आहे त्या रस्त्यात कृपया थांबू नये, पुढे चालावं, कारण प्रचंड गर्दी आता इथे झालेली आहे. थोडं सहकार्य करा मंडळाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना की आपण कृपया पुढे चालायचंय, थांबायचं नाहीये. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या वतीनं आलेल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. ट्रस्टचे विश्वस्त आणि उत्सव प्रमुख श्री पुनीत दादा बालन यांच्या संकल्पनेतून सुपरहिट्स 93.5 रेड FMचं आयोजन आणि प्रेरणा ग्रुपचं मोलाचं सहकार्य.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
आपण आदिवासी आणि कातकरी महिलांच्या हस्ते बाप्पाची आरती थोड्याच वेळात करणार आहोत.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणधुनते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
ज्यांना श्रींचा अभिषेक करण्याची इच्छा आहे अशा गणेश भक्तांना विनंती आहे, ज्यांनी आता नाव आपलं नोंदवलंय त्यांनी कृपया उत्सव मंडपात पोहोचायचं आहे.
श्रीमंत भाऊसाहेब हा सिनेमा आणि झी स्टुडिओजच्या वैभवशाली चित्रपट परंपरेतील एक चित्रपट म्हणजे दशावतार. आणि थोड्याच वेळात प्रेरणा ग्रुपच्या सहकार्यानं श्री पुनीतदादा बालन यांच्या संकल्पनेतून रेड FM आयोजित आदिवासी कातकरी माता भगिनींच्या हस्ते आपण इथे बाप्पांची आरती देखील करणार आहोत. हा अतिशय आगळा वेगळा आणि एक आदर्श उपक्रम श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट पुणे यांच्या वतीनं राबवण्यात येणार आहे. सर्वांचा बाप्पा या उपक्रमाअंतर्गत मुळशी तालुक्यातील आदिवासी माता भगिनी ज्या आहेत त्यांच्या हस्ते बाप्पांची आरती थोड्याच वेळात इथे संपन्न होणार आहे. कृपया कुणीही थांबू नये रस्त्यात. आपल्याला विनंती आहे की बाप्पाची छबी मोबाईलमध्ये आपण कैद करण्यापेक्षा आपल्या मनात आणि डोळ्यात ती साठवावी. फक्त दर्शन रांगेमध्ये कोणी थांबू नका, पुढे चला.
Prerna group आला आहे तिथे शारदा मॅम.
टेन्शन मत लेना, सॉल्वेबल है. फूड का जो किचन है ना, there is a mess in the kitchen right now. Sir ने मेरे को रिक्वेस्ट किया है कि उनको food anywhere in the world, we'll reimburse. World, I'll reimburse. Kitchen is a little messy. ते म्हणाले की आता जर त्यांना पाठवलं तर त्यांना फूड चांगलं नाही भेटत, because there has been issue in the kitchen. त्यांचा मला सकाळी फोन आला. I am sorry. नाही, त्यांना कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये घेऊन जाऊ शकताय, काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे मॅमला रिक्वेस्ट करू आणि whatever it is, they will reimburse. That's not a problem. 10,000 आत्ताच सांगतो, म्हणजे त्याच्यावर लागले तरी त्यांना म्हणजे रिक्वेस्ट त्यांना तेवढीच कर, काय किचनमध्ये थोडं मेस आहे. सरांनी म्हणाले की सॉरी, फूडसाठी कोणाला नाही म्हणत नाही. हां, तेवढंच, बाकी काही नाही.